मोदी सरकारने काय केलं हा एक प्रश्न महत्त्वाचा आहे, ज्याला बगल दिली जाते आणि दुसऱ्याच कुठल्या तरी मुशा मुद्द्याला महत्त्व देऊन लोकांची दिशाभूल केली जाते. असो, याबद्दल मी माझ्या
प्रचार सभांमधनं बोलणार आहे. आज मी तुम्हाला जे बोलवलेलं आहे तो विषय maharashtra च्या दृष्टीने अतिशय गंभीर आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी मध्य प्रदेश, तेलंगणा इथल्या ज्या काही निवडणुका झाल्या, कर्नाटकाची निवडणूक झाली, त्या निवडणुकीच्या वेळेला मी आपल्या सगळ्यांशी बोललो होतो आणि त्याच्याबद्दल आम्ही निवडणूक आयोगाकडे लेखी विचारणा केली होती. कारण हा व्हिडिओ मी तुम्हाला ऐकवतो, कारण माझ्या फोनमध्ये व्हिडिओ आहे.
कदाचित आता तुम्हाला मी तो फोनमध्ये असल्यामुळे दाखवू शकणार नाही, पण हा जो व्हिडिओ आहे त्याचा आवाज नाही,
पोलिंग बूथ में बटन दबाओ ना, तब जय बजरंग बली बोल करके सजा दे देना इनको। पक्का दोगे ना?
माताएं बहनें, विशेषकर आप सभी को अयोध्या में राम मंदिर का दर्शन करना है ना? करना है या नहीं करना है? खर्चा होगा ना? होगा ना? मगर मैं कहता हूं नहीं होगा. आप तीन दिसंबर को भाजपा सरकार बना दो, भाजपा मध्य प्रदेश सरकार सभी को बारी बारी फ्री ऑफ कॉस्ट अयोध्या में रामलला का दर्शन करा देगी.
मला वाटतं आपल्या माध्यमातून हा आवाज जनतेपर्यंत पोहोचला असेल. हे परत तुम्हाला ऐकवण्याचं कारण असं की त्याच वेळेला आम्ही निवडणूक आयोगाकडे एक विचारणा केली होती, तक्रार नव्हती केली, विचारणा केली होती आणि त्याला कारणही तसंच होतं. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचं निवडणूक लढवण्याचा किंवा मतदान करण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाने अटलजी पंतप्रधान असताना काढून घेतला होता. त्यांना सहा वर्ष निवडणूक लढवायला देखील
बंदी केली होती. याचं कारण त्या काळात त्यांनी हिंदुत्वाचा प्रचार केला असा त्यांच्यावरती करप्ट प्रॅक्टिस असा ठपका ठेवून हा निर्णय घेतला होता.
आणि मग त्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवरती हे जे आपले पंतप्रधान आणि आपले गृहमंत्री उघड उघड धार्मिक प्रचार करतायत, हा प्रचार आम्ही निवडणूक आयोगाला पत्र लिहून विचारणा केली होती की अशी काही आपण यांना सूट दिलेली आहे का, किंवा निवडणुकीच्या कायद्यामध्ये काही बदल केला आहे का, की पूर्वी हा आमचा अनुभव आम्हाला आल्यानंतर आज तर देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री बजरंग बली की जय बोलून बटन दाबा सांगतायत, अगदी कचा कचा नाही बोलले तरी बटन दाबा बोलतायत. अमित शहा तुम्ही आमचं सरकार आणल्यानंतर रामलल्लाचं दर्शन मोफत करू असं आश्वासन देताय. हा निवडणूक आचारसंहितेमध्ये मान्य केले गेलेला नियम आहे, त्याच्यात बदल केलाय का हे आम्हाला पाहिजे होतं. त्याच्याबद्दल परत एकदा स्मरणपत्र देऊनही निवडणूक आयोगाकडनं आम्हाला काही उत्तर आलं नाही. आणि आम्ही त्यांना असं म्हटलं होतं की तुम्ही एकतर उत्तर द्या आणि उत्तर दिलं नाही तर मात्र तुम्ही हा नियम बदललाय असं गृहीत धरून आम्ही देखील जर का उद्या असा प्रचार केला तर आमच्यावरती तुम्हाला कारवाई करता येणार नाही. अन्यथा जर तसा नियम बदलला नसेल तर यांच्यावरती काय कारवाई केली ते आम्हाला सांगा. आता आज हा विषय पुन्हा काढण्याचं कारण असं की गेल्याच आठवड्यामध्ये आमची निशाणी आता बदललेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची निशाणी आता मशाल आहे आणि साहजिकच आहे, निवडणूक म्हटल्यानंतर एक प्रेरणा गीत लागतं. अगदी त्याला प्रचाराचं गीत म्हणा अथवा नका म्हणू, पण एक प्रेरणा पाहिजे. जसं पूर्वीचं आमचं एक शिवसेनेचं गीत आहे,
ते गीत गावागावात खेड्यापाड्यात आजही कोणताही कार्यक्रम असला तरी जनता आवडीने आणि उत्साहाने ते ऐकते, वाजवते, गाते. तसंच आम्ही मशाल गीत हे आपल्या माध्यमातून संपूर्ण maharashtra समोर ठेवलं होतं.
याची तुम्हाला आठवण आहे शिवसेना भवनमध्ये ज्या वेळेला निवडणूक आयोगाकडे गीत गेलं तेव्हा निवडणूक आयोगाने आम्हाला काल पत्र लिहिलेलं आहे आणि त्यातले दोन शब्द त्यांनी काढायला लावलेले आहेत. आता हे शब्द कोणते आहेत तर त्याच्यामध्ये एक कडवं असं आहे की हिंदू हा तुझा धर्म, जाणून घे हे मर्म, मत द्या असं कुठे म्हटलेलं नाही, पण आम्ही हिंदुत्व सोडलं, आम्ही हिंदू धर्म सोडला हे आवई उठवणाऱ्यांनी आणि त्यांच्याकडचा चाकर असल्याप्रमाणे वागणाऱ्या निवडणूक आयोगाने याच्यावरती उत्तर द्यायला पाहिजे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो अत्यंत गंभीर आहे, हे दोन व्हिडिओ तुम्हाला मी मुद्दामून दाखवले, त्याच्यामध्ये आपले तत्कालीन पंतप्रधान, मी तत्कालीन म्हणतो कारण आता निवडणुकीमध्ये सगळं कार्य काळजीवाहू असतं, पंतप्रधान असं म्हणालेले आहेत की बजरंगबली की जय शिवाजी ही घोषणा ही जनतेच्या हृदयामध्ये आहे. अगदी maharashtra च्या कडे कपारीत, काना कोपऱ्यात, गल्ली बोळात सगळीकडे जय भवानी जय शिवाजी ही घोषणा आहे. आणि मी आपल्याला आठवण करून देतो की निवडणूक आयोगाला आम्ही त्याही त्यावेळेला हेही सांगितलं होतं आपल्याच माध्यमातून, करणार असाल तर पहिलं मोदीजी आणि शहाजींवरती कारवाई करावी आणि मग maharashtra च्या कुलदैवताचा अपमान तुम्ही केलात हा जर का मी आरोप केला तर त्याला निवडणूक आयोगाकडे उत्तर आहे काय? हा maharashtra च्या अस्मितेचा आणि दैवताचा अपमान आहे आणि maharashtra बद्दल आकस या राज्यकर्त्यांच्या कृतीतून दिसतोय, पण maharashtra च्या कुलदैवताबद्दल एवढा द्वेष, एवढा आकस हा त्यांच्या नसानसांमध्ये ठासून भरला असेल याची आम्हाला कल्पना नव्हती. तुम्ही आम-, आम्हाला वैरी ठरवलं, ठीक आहे, जनता बघून घेईल, पण maharashtra च्या दैवताचा सुद्धा उल्लेख करायचा नाही. जी आमची घोषणा आहे जय भवानी जय शिवाजी, या घोषणेला सुद्धा तुम्ही जय भवानी हा शब्द काढायला लावताय. उद्या तुम्ही जय शिवाजी हा शब्द काढायला लावाल तर ही अशी हुकुमशाही पद्धत आम्ही काही स्वीकारणार नाही. आम्ही याच्याबद्दल लढाई लढतो आहोत, लढणार आहोत आणि कोणत्याही परिस्थितीत जय भवानी हा शब्द आमच्या गीतातून काढला जाणार नाही, कोणत्याही परिस्थितीत नाही. निवडणूक आयोगाने जर आमच्यावरती कारवाई करायचं ठरवलं तर पहिले या दोघांवरती कारवाई त्यांना करावीच लागेल आणि नंतर मग आमच्या maharashtra च्या दैवताचा अपमान ते कसे करतात ते आम्ही बघू.
सर, ये हिंदी में एक बार बोल दीजिए जो, जो आपने कहा, क्योंकि नहीं पूरी नहीं सर, सर
इतनी सारी बातें,
उद्धवजी, उद्धवजी, आपण मराठीमध्ये पहिलं करून घेऊया.
एक
विषय
हाँ
ये
असा आहे की अ, काल तुमच्या मुलाखतीतला एक मुद्दा जो
नाही, मुलाखतीचा विषय सोडा,
सर सर ये जो नोटिस आपको आई है ना, ये नोटिस किस पर्सपेक्टिव में आई है और आपने जो
नाही, तेव्हा ती
ठीक है. मैंने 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 मैं सारी बातें बताने की कोशिश करता हूं.
मुद्दे उठाए हैं उसको लेकर?
आपको शायद याद होगा कि कुछ दिन पहले जब मध्य प्रदेश के चुनाव चल रहे थे, कर्नाटका के चल रहे थे, तेलंगाना के चल रहे थे, उस वक्त मोदी जी ने और अमित जी शाह जी ने दो बातें कही थी प्रचार करते हुए. एक तो मोदी जी ने कहा था कर्नाटका में कि जब आप चुनाव के लिए मत देने के लिए जाएंगे तो बजरंग बली की जय बोलकर आप बटन दबाइए. और अमित शाह जी ने कहा था कि आपको रामलला का दर्शन चाहिए कि नहीं चाहिए, खर्चा होगा कि नहीं होगा, तो सारी जनता कहती है कि होगा. तो उन्होंने उनको आश्वस्त किया था. ये उनका प्रचार जब भाषण किया उसमें का मैंने आपको एक हिस्सा दिखाया कि आप अगर यहाँ भाजपा की सरकार बनाओगे तो आप सभी को रामलला का दर्शन हम फ्री में कराएंगे. और उसके बाद हमने चुनाव आयोग को एक खत लिखा था, वो खत आज भी मेरे हाथ में है. और उसमें हमने पूछा था कि जो बात जो आ, मैं तो अन्याय कहता हूं, लेकिन न्याय उन्होंने मेरे पिताजी के बारे में किया था, हिंदू हृदय सम्राट बाला साहब ठाकरे जी के बारे में. उनका तो मतदान करने का अधिकार छीना गया था छह साल के लिए जब अटल जी प्रधानमंत्री थे, और उनको चुनाव लड़ने के लिए छह साल के लिए पाबंदी लगाई थी. खैर वो तो कभी चुनाव नहीं लड़ना चाहते तो वो बात अलग है, लेकिन अब कुछ बदलाव उसमें आपने किया है क्या कि उस वक्त जो गुनाह माना माना जाता था उसमें आपने कुछ बदलाव कर कर कुछ चीजें लाई है क्या नहीं, तो हमें अवगत करें. और अगर नहीं करेंगे तो हम ऐसे मान लेंगे कि आपने बदलाव किया है, अन्यथा प्रधानमंत्री और देश के गृह मंत्री ऐसी बात नहीं कर सकते. तो खैर उसके बावजूद उन्होंने कुछ हमें उत्तर तो नहीं दिया, हमने एक स्मरण पत्र भी दिया, अब तक उत्तर नहीं आया. कल अचानक हमें एक election कमीशन से लेटर आ गया, लव लेटर जैसे. और कुछ दिन पहले, शायद आठ दस दिन पहले, हमने एक शिवसेना का नया गीत, क्योंकि अब हमारा चुनाव जो चिन्ह है उसमें हमने बदल किया है, उस अब तो मशाल आ गई है, तो मशाल के लिए हमने गीत बनवाया और आपके माध्यम से पूरी जनता को दे दिया. उसमें दो शब्द उन्होंने कहा है कि आप निकालो.
एक तो है हिंदू हा तुझा धर्म, तो हिंदू हा तुझा धर्म कहने में गलत क्या है? हमने हिंदू धर्म के आधार पर कोई वोट तो नहीं मांगे। और दूसरी बात जो है जिसके ऊपर मैं गुस्सा हो रहा हूं कि जय श्री राम हम भी कहते हैं, बजरंग बली की जय हम भी कहते हैं, लेकिन आज तक मैंने कभी भी और हमारा जितना प्रचार साहित्य है उसमें कभी भी भगवान के नाम पे दे दे बाबा ऐसे हमने वोट नहीं मांगे। तो वैसे वोट bjp मांग रही है, हमने तो उसमें वोट नहीं मांगे। लेकिन जो गीत है उसमें कोरस में जो maharashtra में आ, हर जगह एक नारा लगता है जय भवानी जय शिवाजी, वो नारा हमने लिया है। तो चुनाव आयोग ने कहा है कि उसमें से जय भवानी शब्द निकालो। आप कौन होते हो? भवानी माता हमारा हमारी कुलदेवता है, तो उसका उसका स्मरण करना क्या गुनाह है? हमने ऐसे नहीं कहा कि जय भवानी कहकर आप वोट दे दो या भवानी माता की जय जो कहेंगे उसको वोट दे दो, तो ये हम कभी भी स्वीकार नहीं करेंगे। और अगर चुनाव आयोग हमारे ऊपर कार्रवाई करने की कोशिश करे तो हम कहेंगे पहले इन दोनों के ऊपर करो और बाद में हमारे ऊपर करो। लेकिन maharashtra का maharashtra की जो कुलदेवता है भवानी माता, उसका उल्लेख हम तो जरूर करेंगे और उसका अपमान हम नहीं सहेंगे। ठीक है, कालचं झालं, कालचा विषय काल संपला.
प्राइम मिनिस्टर प्राइम मिनिस्टर की पोजीशन के लिए आपका नाम पिच किया गया था,
नहीं सुनो, मैं तो पहले कहता हूं कि इसका उत्तर मुझे मिलना चाहिए. ये अन्याय हम नहीं सहेंगे, ये अन्याय है. और जैसे पिछले बार भी मैंने कहा था कि एक लेटर हमें भी आया कि जितने हमारे नेता यहाँ से वहाँ प्रचार के लिए जाएंगे उनकी बैग खोलकर देखी जाएगी. जरूर खोलो, जरूर खोलो, लेकिन उस वक्त प्रधानमंत्री जी और गृह मंत्री जी की भी बैग खोलकर देखनी होगी. यहाँ भी जितने सारे लोग हैं और पूरे देश में जहां पर या तो गद्दार मुख्यमंत्री है वो भी प्रचार के लिए जाएंगे तो उसकी भी बैग खोलनी जरूरी है. सबकी बैग खोलो, फिर हमारी बैग खोलो.
सर, वित्त मंत्री निर्मला सीतारमन ने कहा है,
सर, मुंबई में जो हॉट सीट्स है, मुंबई की जो छह सीट्स है, उस पर आपको क्या माहौल दिख रहा है? क्योंकि अभी ऐसी खबर आ रही है कि उत्तर मुंबई में कांग्रेस को कैंडिडेट नहीं मिला।
नहीं ठीक है, मैं चुना सुनो, बाकी अन, अन्य अन्य विषय के बारे में मैं फिर कभी आपके साथ नहीं, एक एक नहीं एक एक मिनट, मैं फिर से एक बार कहता हूं कि कृपा कर कर समझ लीजिए, बाकी अन्य मुद्दों के लिए तो हम तो बार बार मिलते रहेंगे, उसमें कोई दो राय नहीं है.
अलायंस की आज मीटिंग थी, आप पहुंचे नहीं वहां पे, क्या रीजन?
आज भी मेरी मीटिंग है, वहाँ भी मुझे जो कुछ कहना है कहूँगा, लेकिन ये मुद्दा maharashtra के लिए अहम है और ये, ये नज़रअंदाज हम नहीं कर सकते.
सर, सॉन्ग चेंज नहीं होगा?
हाँ, thank you.
Sir, song change नहीं होगा?
हाँ सर, हाँ हाँ धन्यवाद.
सर, मिलिंद नार्वेकर यांच्या नावाची चर्चा होते.
नाही नाही, हा मुद्दा पहिला महत्वाचा आहे. नंतर नंतर परत उद्या परवाकडे परत घेऊ ते, पण नाही नाही ते नाही नाही ते ते रिएक्शन येतात.
रिएक्शन येते त्याच्यावर, त्यामुळे तुमचं वर्जन जर का मिळालं.
नाही नाही, आता हा महत्वाचा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा.
साईडला आहे.
मिल गया ना, हो गया ना, पैकेज बन गया.
I wear Mac.
थेट जाऊया मुंबईमध्ये. दक्षिण मध्य मुंबईमध्ये अनिल देसाईंच्या प्रचार सभेमध्ये बोलतायत उद्धव ठाकरे.
मला देवेंद्र म्हणाले म्हणजे व्यासपीठावर बसलेले सर्व मित्र पक्षाचे सन्माननीय नेते आणि जमलेल्या माझ्या बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, माझ्या आधीचे दोन वक्ते जरा हिंदी आणि मराठीमध्ये बोलले. मराठीत बोललं तर समजतं ना रे सगळ्यांना, कळतं ना? साहजिकच आहे, आजची सभा आपल्या निवडणुकीच्या विजयासाठी आहे. मी प्रचारासाठी बोलतच नाही, विजयासाठी आहे. आणि लढत कोणामध्ये आहे हा पहिला प्रश्न जर का आपल्याला कोणी विचारला तर तुम्हाला सांगायला पाहिजे की एका बाजूला म्हणजेच आपल्या आईवरती वार करणारा आणि दुसऱ्या स-, दुसऱ्या बाजूला त्याच्या समोर तुमच्यावरती जो अन्याय होतो त्या अन्यायावरती छातीवरती वार करणारा अनिल देसाई, हे दोन फरक आहेत. दोघंही वार करणारे आहेत, पण एकाने आपल्या आईच्या कुशीवरच वार केला, ज्याने राजकारणामध्ये जन्म दिला, आणि जो आईचा नाही होऊ शकला तो तुमचा काय होणार?